मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, महागाई भत्त्यात आतापर्यंतची सर्वात मोठी वाढ होणार. किती वाढणार DA? या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर अपडेट घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच एक अतिशय महत्त्वाची आणि कामाची अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात आतापर्यंतची सर्वात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 46% एवढा आहे. या चालू वर्षात अर्थातच 2023मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळालेला आहे. यंदा या नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता 8 टक्क्यांनी वाढला आहे. म्हणजेच 2022मध्ये हा महागाई भत्ता 38% एवढा होता. त्यानंतर जानेवारी 2023 पासून हा महागाई भत्ता 42% झाला. त्यानंतर जुलै महिन्यापासून यामध्ये आणखीन 4% वाढ झाली आणि हा भत्ता 46 टक्क्यावर पोहोचलेला आहे. अशातच आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता महागाई भत्ता वाढीचा ट्रेंड बदलणार आहे. येणारे नवीन वर्ष अर्थातच 2024 हे वर्ष निवडणुकांचं वर्ष असणार असल्याने पुढील वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी महागाई भत्त्यामध्ये आतापर्यंतची सर्वात मोठी वाढ होणार आहे. किती वाढणार DA पहा मित्रांनो. मिळालेल्या माहितीनुसार वर्ष 2024 मध्ये पहिल्या सहामाहीत महागाई भत्ता तब्बल 5 टक्क्यांनी वाढणार आहे. सध्या महागाई भत्ता 46% एवढा आहे. यामध्ये आणखीन 5% वाढ होणार आहे. म्हणजेच महागाई भत्ता हा 51 टक्क्यावर जाण्याची शक्यता आहे. सध्याच्या ट्रेंडनुसार महागाई भत्ता 51 टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो असे तज्ज्ञांचे मत आहे. असे झाल्यास DA मध्ये 5 टक्क्यांची मोठी वाढ होणार आहे. महागाई भत्ता केवळ AICPI निर्देशांकावरून मोजला जातो मित्रांनो. निर्देशांकातील विविध क्षेत्रांमधून गोळा केलेल्या महागाईच्या आकडेवारीवरून कर्मचाऱ्यांचा भत्ता महागाईच्या तुलनेत किती वाढला पाहिजे हे दर्शविते. या आकडेवारीनुसारच कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ठरत असतो. याच आकडेवारीनुसार तज्ज्ञ लोकांनी जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता 5 टक्क्यांनी वाढेल असा अंदाज बांधलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.